मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. मित्रांनो, हरभरा पिकामध्ये तिसरी फवारणीचे नियोजन करत असताना नेमकं कोणत्या स्टेजमध्ये तिसरी फवारणी घेणे गरजेचे आहे, जेणेकरून त्या हरभरा पिकात फवारणीचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला येईल. सोबतच या फवारणीमध्ये आपण कोणते घटक आपल्या हरभरा पिकात फवारणे गरजेचे आहे, जेणेकरून शंभर टक्के अळीचे नियंत्रण आपल्याला आपल्या हरभरा पिकात होईल. तसेच जो काही दाण्याचा आकार आहे तो देखील वाढेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांध बांधवांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये तिसरी फवारणीचे नियोजन करत असताना साठ ते सत्तर टक्के घाटे अवस्था झाल्यानंतर तुम्ही तिसरी फवारणी घेऊ शकता. या स्टेजमध्ये आपल्याला हरभरा पिकात घाटेअळीची समस्याही मोठ्या प्रमाणावर आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. तर घाटेअळीचे संपूर्ण नियंत्रण करण्यासाठी हरभरा पिकामध्ये प्रभावी कीटकनाशक वापर करणे खूप गरजेचे आहे. यामध्ये आपण सिजेंटा या कंपनीचे ॲम्प्लोगो या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. यामध्ये आपण घटक जर बघितला तर यामध्ये क्लोरांट्रानिलोप्रोल दहा टक्के अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्के असे दोन घटक असलेले हे कीटकनाशक आहे व अळीवर शंभर टक्के नियंत्रण करण्याचे काम हे आपल्या हरभरा पिकात करणार आहे. त्यामुळे तुम्ही याचा वापर तुमच्या हरभरा पिकात करू शकता. प्रमाण तुम्हाला पंधरा ते वीस लिटरच्या पंपासाठी आठ ते दहा मिली या ठिकाणी घ्यायचे आहे आणि फवारणी कर करायची आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोराजन या कीटकनाशकाचा देखील वापर या ठिकाणी करू शकता. याचे प्रमाण तुम्हाला पाच मिली प्रतिपंप या ठिकाणी घ्यायचे आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही टाटा कंपनीचे टाकुमी या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकता. या कीटकनाशकामध्ये सुद्धा आपण आपल्या हरभरा पिकातील घाटेअळीचे शंभर टक्के नियंत्रण करू शकतो. टाकुमीचे प्रमाण तुम्हाला दहा ग्रॅम प्रतिपंप तुमच्या हरभरा पिकात घ्यायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, या तीन कीटकनाशकांपैकी तुम्हाला कोणतीही एक कीटकनाशक घेऊन फवारणी करायची आहे. तुम्हाला निश्चितच त्या ठिकाणी रिझल्ट भेटेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकातील घाट्याचा आकार आणि दाण्याचे वजन वाढण्यासाठी विद्राव्य खताचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. विद्राव्य खताचा वापर करत असताना आपण झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास हे घटक असलेले कोणत्याही कंपनीचे विद्राव्य खत तुम्ही येथे वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त पालाश असलेले विद्रावक खत घेणे खूप आवश्यक आहे, जेणेकरून हरभरा पिकात दाण्याचा वा दाण्याचा आकार व वजन वाढायला त्या ठिकाणी मदत होईल. मग याचे प्रमाण जर आपण बघितले तर शंभर ग्रॅम प्रतिपंप तुम्हाला याचा वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये तुम्ही झेब्रालिक ॲसिड या हार्मोनचा वापर जर केला तर घाट्यांची संख्या त्या ठिकाणी वाढणार आहे. तसेच दाण्याचा आकार व दाण्याचे वजन वाढायला देखील तुम्हाला मदत त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला झेब्रालिक ॲसिडचा वापर या फवारणीमध्ये करायचा आहे. याचे प्रमाण आपल्याला तीस ते पस्तीस मिली प्रतिपंप या ठिकाणी घ्यायचे आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण हरभरा पिकात तिसरी फवारणी जर घेतली तर निश्चितच शंभर टक्के अळीवर नियंत्रण त्या ठिकाणी होणार आहे. तसेच दाण्याचा व दाण्याचा आकार व वजन वाढायला देखील आपल्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.